चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराकडून तब्बल 8 चोरीच्या गुन्ह्याची उकल आणि एकूण 5,30,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिनांक 24/11/2025 रोजी चोरीच्या मोटरसायकल कुठे लपवून ठेवण्यात येतात याचा तपास करत प्रतीक उर्फ राहुल वनराज झाडे, वय 35 वर्ष, राहणे महाकाली कॉलनी, chandrapur या आरोपीला अटक करण्यात आली. या आरोपीने chandrapur शहरातील विविध भागात सलग 8 चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी 4 मोटरसायकले आणि मोबाईल फोन असा एकूण 5,30,000 रुपयाचा माल हस्तगत केला आहे. जप्त मालांमध्ये Honda Activa, Honda Shine, Bullet, Royal Enfield, Yamaha आणि रिअलमी, ओप्पो अशा कंपनीचे मोबाईल फोन यांचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.